आणि आता shirur लोकसभा मतदारसंघ जो आहे तिकडच्या निवडणुकीकडे सुद्धा राज्याचं लक्ष लागलेलं आहे.
कारण सिने अभिनेते व राष्ट्रवादी Congress चे amol kolhe आणि शिवसेनेचे shivaji adhalrao patil यांच्यात सरळ लढत आहे.
मुळात रेल्वे आणि विमानतळ प्रकल्प तसंच शेतकऱ्यांच्या जमिनींचा मोबदला आणि पुनर्वसन असे अनेक प्रश्न अजूनही shirur मतदारसंघात प्रलंबित आहेत.
तथापि ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यांऐवजी व्यक्तिगत आरोपांवर लढवली जात असल्याचं चित्र सध्या शिरूरमध्ये दिसतंय.
शिरूरमध्ये विकासावरनं पेटलं रण. विकासाच्या मुद्द्यावरून उमेदवारांमध्ये झुंपली. रेल्वे आणि विमानतळावरनं निवडणुकीत वाद. वादात दिलीप वळसे पाटलांनी मारली उडी. शिरूरमध्ये वातावरण सध्या चांगलंच तापलंय. विकासाच्या मुद्द्यावरनं राष्ट्रवादीचे उमेदवार amol kolhe आणि शिवसेनेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात चांगलीच झुंपली आहे. पुणे नाशिक रेल्वे मार्ग प्रलंबित आहे. तसंच विमानतळही गेलं आणि स्थानिक शेतकऱ्यांचं पुनर्वसन न झाल्यानं शेतकरी अडचणीत आले. असे एक नव्हे तर अनेक आरोप अमोल कोल्हेंनी केल्यानं शिरूरचं राजकारण तापलं.
बैलगाडा मालक आपल्या बैलाला ज्या पद्धतीने जोपासना करतो, आपल्या मुलापेक्षा त्याची जास्त काळजी घेतो. त्यामुळे ही भूमिका नी न्यायालयीन लढाई असेल, ती केंद्र शासनाकडे लढाई असेल, ती राज्य शासनाकडे लढाई असेल, त्या पलीकडे जाऊन जनतेने रस्त्यावर उतरून ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट करणारी ही शर्यत सुरू केली पाहिजे, ही माझी ठाम भूमिका आहे. आणि त्यामुळे बैलगाडा शर्यत सुरू होण्यासाठी मी आग्रही आहे आणि माझा शब्द आहे, बैलगाडा शर्यत मी सुरू करणार आणि पहिल्या गाड्यासमोर मी स्वतः घोडी धरणार.
amol kolhe यांनी आरोप केल्यानंतर राष्ट्रवादी Congress चे नेते दिलीप वळसे पाटील हेही आता या वादात उतरले आणि थेट आढळराव यांची कुठलेही काम करण्याची इच्छा नसल्याचं सांगत रेल्वे सुरू न होण्यास आणि विमानतळही जाण्यास आढळराव कारणीभूत आहेत असा आरोप वळसे पाटलांनी केला.
राष्ट्रवादी Congress पक्षाची भूमिका ही नेहमीच विकासाच्या बाजूने राहिलेली आहे. आता रेल्वेचा प्लॅन कुठून आहे, काय आहे, कुठल्या जमिनी जात आहेत, त्या महागातल्या आहेत का स्वस्तातल्या आहेत, याच्या संदर्भात मी आज काही वक्तव्य करणं योग्य नाही. परंतु pune जिल्ह्यामध्ये या पूर्व काळामध्ये देखील अनेक धरणं झालेली आहेत, त्या धरणांसाठी जमिनी गेलेल्या आहेत, अन्य प्रकल्पांच्यासाठी जमिनी गेलेल्या आहेत आणि ही एक निरंतर प्रक्रिया आहे.
Congress आणि राष्ट्रवादी Congress मुळे शिरूरचा विकास झाला नाही, शिवाय रेल्वेचा प्रकल्प न होण्यासही आघाडी कारणीभूत असल्याचा उलट आरोप शिवाजीराव आढळराव पाटलांनी केला.
दुर्दैवानं महारा देशातल्या अनेक केसेस ह्या प्रलंबितच राहिल्यात. राम मंदिराचं असेल किंवा ह्या सगळ्या केसेस असतील, ह्या खंडपीठ घटित न झाल्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या कॉन्स्टिट्यूशन बेंचचं काम थांबलेलं आहे. त्याच्यामुळे आपलं बैलगाडा शर्यतसुद्धा अडकलेली आहे. नवीन जे सरन्यायाधीश आलेत त्यांनी जेव्हा घोषणा करतील फुल खंडपीठाची पाच जजेची नावं, तेव्हा जेव्हा जेव्हा हा विषय आपल्याला चर्चेला येतील त्याच्यामध्ये बैलगाडाच्या शर्यतीचा केस प्राधान्यानं घेईल अशी अपेक्षा आहे.
मुळात Congress राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या विरोधात तर शिवसेना राष्ट्रवादीच्या विरोधात गिरळ उगते. निवडणुकीच्या तोंडावर राजकीय भांडवलातनं एकमेकांवर आरोप होत आहे, पण मुळात अनेक प्रकल्प प्रलंबित आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्नही सुटले नाही. त्यातच दुष्काळ आ वासून उभा आहे. त्यामुळे निवडणुकीत विकासावर बोलणं सोडून वैयक्तिक टीका होताना दिसते. Sachin Chapalgaonkar, T V nine Marathi, Shirur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.